घरासमोर उभा असलेल्या पोलच्या तान तारेला करंट लागून दहा वर्षीय बालिकेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना वडवणी तालुक्यातील कोठारबन या ठिकाणी घडली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना सांगून देखील सदर प्रॉब्लेम दुरुस्त करण्यात न आल्याने सर्व गावकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात असून महावितरण कंपनीकडून डोंगरे कुटुंबाला आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी हे कुटुंब बहुजन वंचित आघाडीच्या नेतृत्वाखाली उपोषणास बसले आहे.
वडवणी तालुक्यातील मौजे कोठरबन या गावी शीतल पोपट डोंगरे या आ- दहा वर्षीय बालिकेचा दुर्दैवी विजेच्या खांबाला करंट लागून विजेच्या खांबाला सपोर्ट तार जी ताण असतो त्या तानेला करंट उतरल्यामुळं ते दहा वर्षीय बालक त्या ठिकाणी खेळत असताना त्या तानाच्या ताराला धरून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे व त्या अधिकारी असतील एम एस सी बीचे ते घटनास्थळी गेले नाहीत किंवा त्यांना यापूर्वीही वारंवार तक्रार देऊन फोनद्वारे निवेदनं देऊन वेळोवेळी त्या खांबाबद्दल तक्रार करून देखील त्यांनी निष्काळजीपणा दाखवून हलगर्जीपणा केलेला आहे. त्यामुळे हा निष्पाप बालकाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी त्यांच्या कुटुंबासमेत मी स्वतः वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
मागणी काय तुम्ही?
आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी त्या त्या प्रकरणामध्ये जे दोषी कर्मचारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे व शासनाने या कुटुंबाला आर्थिक मदत दिली पाहिजे.